एक दोनच मिनिटात तो पण तिकडे ताटं तयार करायला सांगतो, वेळ लागतोय. महावीर वगैरे बरं, एक दोन मिनिट का तुम्हाला दिलंच आहे फक्त सांगायचं आहे. मी रवी हे राजू आता नाही काय की दिगंबर पाच खुर्च्या पुढे घ्यायला सांगायचं त्यांना, इकडे खुर्ची घ्यायला सांगितलं दिगंबरला.
खुर्ची लावताना लावलं. काय झालं की बोललं त्यांना
सांगूया काय? चला करूया. माईक पाहिजे होतं ना, माईक नाही आहे. दे की
नाही नाही माहिती.
आहे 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 माईक आहे म्हणजे मग बरं आहे. हॅलो हॅलो येतोय? चालू करूया ठीक आहे सर. सर्व पत्रकार मित्रांचं मनापासून मी स्वागत करतोय. खरं तर एक पाच सहा महिन्याच्या गॅपनंतर आपण ही पत्रकार परिषद घेतोय. या पत्रकार परिषदेचा आजचा हा उद्देश माझा एकावन्नावा वाढदिवस माझे काही सहकारी मित्र आणि युवा मंचचे सर्व पदाधिकारी यांच्या माध्यमातून एक विधायक स्वरूपाचा कार्यक्रम घेऊन आम्ही हा वाढदिवस साजरा करतोय. आपल्याला माहिती आहे की कोरोनाच्या काळानंतर बरेचशाच युवकांच्यामध्ये बेरोजगारीचं प्रमाण वाढतंय आणि बरेच तरुण नोकरीच्या शोधामध्ये लोकल या एम I D सीमधून कंपन्यामधून पाहतायत आणि तुटपुंज्या पगारावरती नोकरी करतायत. तर अशा ह्या बेरोजगार तरुणांसाठी आपण एक रोजगार मेळावा घ्यावा असं आमच्या ह्या सर्व पदाधिकाऱ्यांनी ठरवलं आणि त्या पद्धतीनं पुण्याच्या कंपनीशी संपर्क साधून एकतीस मेला सकाळी नऊ ते चार शनिवारी A C S college Miraj, doctor Bapuji Salunke महाविद्यालय मिरज येथे हा रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. आणि या रोजगार आपल्या या प्रेसच्या माध्यमातून सर्व इच्छुक तरुणांना आवाहन करतोय की आपण सातवी पासपासून मग ते I T I झालेले आहेत, डिप्लोमा आहेत, डिग्री आहेत किंवा इतर काही क्वालिफिकेशन्स आले आहेत आणि नोकरीच्या शोधात आहेत, अशा तरुणांसाठी ही एक सुवर्णसंधी असणार आहे. यामध्ये टाटा असेल, सोनालिका असेल, बजाज असेल, अशा एक नामवंत कंपन्या पुणे, मुंबई, भोसरी, चिंचवड आणि काही कोल्हापूर आणि सांगलीमधील सुद्धा नामवंत कंपन्या यांना इथं आमंत्रित केलेलं आहे. या रोजगार मेळाव्याचं वैशिष्ट्य असं आहे की जवळजवळ दोन हजार व्हेकन्सीज या कंपनीमधून त्यांच्याकडे शिल्लक आहेत. फक्त त्यांना आवश्यक असणाऱ्या क्वालिफिकेशनची, त्यांना आवश्यक असणाऱ्या पात्रतेची मुलं मिळाल्यानंतर त्याच दिवशी ते त्या या तरुणांना आपल्या कंपनीचं अलॉटमेंट लेटर देणार आहेत. किमान त्यांची अशी अपेक्षा आहे की जवळ तीन चार हजार मुलं येतील तर एक दोन हजार मुलांना आम्ही नोकरी नक्की देऊ अशी कमी. आणि याचबरोबर ज्यांना नोकरी करायची नाही, त्यां ज्यांना उद्योग व्यवसायामध्ये रस घ्यायचा आहे किंवा आता जो उद्योग व्यवसाय करतायत त्यांना आपल्याला काही आर्थिक भांडवल पाहिजे, त्यासाठी शासनाच्या ज्या विविध योजना आहेत आणि शासनाची जी विविध अशी महामंडळं आहेत त्या महामंडळाची माहिती देणारी किंवा त्यांना या मुलांना ज्या तरुण उद्योजकांना प्रोत्साहन देणाऱ्या काही महामंडळांनाही आम्ही आमंत्रित केलेले आहेत. जवळजवळ नऊ महामंडळांचे स्टॉल आम्ही तिथं लावतोय. त्यामध्ये अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ असेल, त्याचबरोबर नेत्रा आर I टीचं इस्लामपूरची संस्था आहे, इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळ आहे, संत रोहिदास चर्मोद्योग आणि चर्म विकास महामंडळ, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ, महात्मा फुले मागासवर्गीय महामंडळ, त्याचबरोबर दिव्यांगासाठी काम करणारं महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त मर्यादित महामंडळ आहे, महिला आर्थिक विकास महामंडळ आणि मौलाना आझाद महामंडळ या नवही महामंडळाचे अधिकारी त्या दिवशी उपस्थित राहणार आहेत. आणि अशा जे बे जे तरुण उद्योजक आहेत, ज्यांना नोकरी करायची इच्छा नाही, ज्यांना उद्योगात रस आहे, उद्योग वाढवायचा आहे किंवा नवीन उद्योग सुरू करायचा आहे, यासाठी ही अगदी तत्परतेनं हे महामंडळाचे अधिकारी आणि त्याचबरोबर आपल्या महा सांगली जिल्ह्यातले स्वयंरोजगार आणि कौशल्य विकासचे अधिकारी हेही त्या दिवशी उपस्थित राहणार आहेत, जेणेकरून नीटनेटक्या पद्धतीनं नियोजन होऊन मुलांना तिथं नोकरी संधी मिळेल अशा पद्धतीनं हे एक रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर एक सामाजिक उपक्रम म्हणून सेवा सदन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण बऱ्याच योजनेमधून रुग्णांची अँजिओप्लास्टी मोफत होते, पण अँजिओग्राफी ज्यांना गरज आहे की बाबांनो अँजिओग्राफी केल्याशिवाय कळत नाही पुढचे उपचार काय करायचे आहेत, आणि त्या अँजिओग्राफीसाठी किमान पाच ते दहा हजारापर्यंत त्यांना रक्कम मोजावी लागते. पण एकतीस तारखेपासून सात जूनपर्यंत ज्या रुग्णांना अँजिओग्राफी करायची गरज वाटते, ज्यांना सल्ला दिला डॉक्टरांनी की अँजिओग्राफी केल्याशिवाय कळत नाही, निदान होत नाही, ती अँजिओग्राफीसुद्धा आम्ही या सप्ताहामध्ये मोफत करणार आहोत. आणि अँजिओग्राफी झाल्यानंतर अँजिओप्लास्टी मात्र शासनाच्या योजनेतून मोफत होऊ शकते. सिनर्जी हॉस्पिटलच्या माध्यमातून एकोणतीस तीस एकतीस मेला अँजिओग्राफी पण मोफत आहे, टू डी एको मोफत आहे, ई सी जी करणं अशा व्यवस्था या सेवा सदनच्या बरोबर सिनर्जी हॉस्पिटलने केलेल्या आहे. काही मित्रांनी आमच्या आरगमध्ये धनगरी ढोलवादनाच्या स्पर्धा ठेवलेल्या आहेत आणि नेहमीप्रमाणे दरवर्षी वाढदिवस असला म्हटलं की सांगली आपल्या मिरजमधलं जे वैद्यकीय पंढरीचं आपलं नाक म्हणतो ते मिरज सिव्हिल हॉस्पिटल, त्या मिरज सिव्हिल हॉस्पिटलला आम्ही ज्या रुग्ण आहेत त्या रुग्णांसाठी प्रत्येक हॉलमध्ये एक टी व्ही संच डिशसहित दहा टी व्ही आणि दहा डिश या वाढदिवसानिमित्त आम्ही मोफत, म्हणजे आज दरवर्षीच काही ना काही देत असतो, परंतु यावर्षी ठरवलं आहे की त्यांची मागणी अशी होती की सर जेव्हा रुग्ण दवाखान्यात ॲडमिट असतात तेव्हा त्यांना थोडंसं करमणूक साधन असावं, तर आम्ही दहा टी व्ही आणि दहा डिश या वाढदिवसाच्या निमित्तानं या मिरज सिव्हिल हॉस्पिटलला देणार आहोत. असे अनेक बाकी थोडंसं पावसाचं वातावरण असल्यावर स्वच्छता मोहीम किंवा वृक्षारोपण थोडासा पुढं ढकललेला आहे, तोही कार्यक्रम आम्ही पुढच्या काळामध्ये नक्की घेऊ. असं एक सामाजिक काम आणि आपलं विधायक आणि तरुणांसाठी काही उपक्रम आपल्या वाढदिवसानिमित्तानं, माझी अपेक्षा अशी आहे की वाढदिवस सगळे साजरे करतात, परंतु माझ्या दोन हजार जरी नोकरी असल्या तर शे पाचशे मुलांना जरी नोकरी त्या निमित्ताने मिळाली, त्यांचं घर चाललं, त्यांचा एक जीवन जगण्याचा मार्ग त्यांना सापडला, तर माझा वाढदिवस नक्की सक्सेस झाला, त्याचा मला अभिमान असणार आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा माझ्या सर्व मित्रमंडळींना, या युवा मंचचे सर्व पदाधिकारी आहेत, माझे सहकारी, त्यांनी हा जे नियोजन केलं त्यांना मी धन्यवाद देतोय. आपणही मित्रमंडळी सर्वजण त्या वाढदिवसासाठी आताच निमंत्रण आपल्याला देतोय की एकतीस तारखेला सकाळी दहा वाजल्यापासून आपण तिथं एस एस कॉलेजमध्ये आपण या वाढदिवसाच्या निमित्तानं जो रोजगार मेळावा केलेला आहे त्यासाठी उपस्थित राहावं. आपण वेळेवर आलात, आपल्याला धन्यवाद. काही घरगुती कार्यक्रमामध्ये मला यायला थोडासा वेळ झाला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि आपण सर्वांचं पुन्हा एकदा आपलं आभार मानतो, थांबतो. धन्यवाद.
बरं, याशिवाय आणखी काय कार्यक्रम?
आता एवढाच ठेवला आहे.
राजकीय कार्यक्रम काय?
राजकीय कार्यक्रमाची प्रेस वेगळी घेतो ना.
घर वापसी आहे, कधी आहे?
ऐका ना, हे सगळं मी नक्की प्रेस घेऊन तुम्हाला ती तयारी चालली आहे. एकदा पक्कं झालं गणेश की नक्की सांगतो
नाही, भाजप का शिंदे गट?
काय करायचं ते सांगतो मी. कसं आहे, जो ट्रॅक ठरल्याशिवाय इकडे इकडे नको, नाहीतर वाट बघतात सर काय कराल तुम्ही, कसं आडवं घालतायत पाय, हे बघणारे लोक भरपूर आहेत.
बरं, बॅनर कुठला, म्हणजे कुणाचे बॅनर काय म्हणजे?
हे युवा मंच भारतीय आपण मोहन वनखंडे सर युवा मंच काँग सगळ्यांना धरून आता पक्षविरहित वाढदिवस हा घरगुती कार्यक्रम आहे, त्यामुळे पक्ष सगळेच माझ्यावर प्रेम करणारे.
काँग्रेस, काँग्रेसचं काय नाही.
ओके,
ठीक आहे, यावर काय अजून बोलणार नाही.
आता काय नाही, आता त्यावर बोलायला तुम्हाला भरपूर आहे, फक्त वेळ आल्यानंतर. आता वनखंडे सरच पक्ष आहे, वनखंडे सर हाच पक्ष आता.
पक्षविरहित आहे आता.
हां
सर, मला एक प्रश्न विचारायचा आहे. पत्रकारांना, सगळे पत्रकार कुठला ना कुठल्या रोगामध्ये असतातच, पण हार्टचा प्रॉब्लेम असते, त्यांना जरा तुम्ही हे करा आणि दुसरं म्हणजे आम्हाला एक रोजगार द्या, आम्हाला गरज आहे, कारण आमचे या झारात काही चालत नाही, गरज आम्हाला आहे सगळ्यांना.
ओके. नाही मला काय म्हणलं अरुण,
आहे की कार्यक्रमात आहे, बोला की.
काही नाही, त्यांनी अन्याय केला नाही, मी अलिप्त झालो नाही. नाही नाही असं नाही आहे. त्या त्यावेळेला घेतलेले निर्णय योग्य होते, काही गोष्टी मनासारख्या घडल्यानंतर सगळ्याच घडत नाहीत.
काय तर काय तर काय तर सांगा की, काय तर सांगा.
काय झालंय, परवा परवा पालकमंत्र्यांनी काय सांगितले, जे गेलेले आहेत ते
नाही ऐका ना, मला माहिती आहे,
गद्दार आहे
का जे चुकून गेले परत आले तो गोष्ट वेगळा, पण जे गेलेलेच आहेत त्यांना अजिबात घेणार नाही.
बरं, पालक नाही नाही नाही, गद्दारांना झाला नाही म्हणून. गद्दार कोण आहे?
ऐका ना ऐका ना खरं सांगतो प्लीज. मी काय होईल आज ही विषय बोललो की प्रेस डायव्हर्ट होईल माझी, तेवढ्यासाठी ऐका ना, या ना, ऐका ना, मी तुम्हाला नक्की सांगतो वाढदिवस झाल्यानंतर तुमच्या मनातल्या सगळ्या प्रश्नाला आणि तुम्हाला अगदी फ्रंट लाईन घेता येईल, फ्रंट पेजला फ्रंट लाईन घेता येईल अशा बातम्या.
नाही नाही, तिची बातमी येणारच आहे, या कार्यक्रमाची बातमी येणारच आहे.